बांधकाम कामगारांना शस्त्रक्रिया, दोन लाखांपर्यंत मोफत उपचार, तीन हजार रुपयांची पेन्शनही. जाणून घ्या डिटेल्स. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की इमारत व इतर बांधकाम करणाऱ्यांसाठी पस्तीस पेक्षा जास्त योजना राबवल्या जात आहेत. शासनाकडून त्यांना दोन लाखांपर्यंत कुठलेही आरोग्य उपचार, शस्त्रक्रिया मोफत मिळतात. कामगार, कुटुंबीय व अठरा वर्षाखालील त्यांच्या दोन अपत्यांना याचा लाभ देण्यात येतो. यासह अनेक योजना असून कामगार कार्यालयाकडे नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांसाठी या योजना राबवण्यात येतात. कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक योजना, कामगारांच्या कुटुंबासाठी आरोग्य योजना, सामाजिक आणि अर्थसहाय्य योजना राबवण्यात येतात. यासोबतच बांधकाम कामगारास काम करत असताना पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास त्यांच्या वारसांसाठी दोन लाखांची आर्थिक मदत करण्यात येते. याशिवाय बांधकाम कामगारांनी सलग दहा वर्षे नोंदणी केलेली असल्यास त्यांना तीन हजार रुपये निवृत्ती वेतन देण्यात येते. निवृत्ती वेतनासाठी सलग दहा वर्षे नोंदणी करणे बंधनकारक आहे. मंडळी, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजू लाभार्थ्यांना याचा फायदा होईल.